नमस्कार मित्रांनो, मी Amit Kadam स्वागत करतो तुमचं माझ्या AanandYatri या youtube चॅनलवर. आज दिवस तिसरा. आज आमचा प्लॅनिंग आहे की हरगड करायचा आणि हरगडकडून मग आम्ही आजचा आमचा परतीचा प्रवास सुरू करणार आहोत.
क्षत्रिय कुलावतांस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज शिवछत्रपती महाराज की
जय! ते पूर्ण वाटेवर घनदाट जंगल आहे. काही ठिकाणी तर असं वाकून जायला लागतंय झाडांच्या खालून. हरगडसाठी एवढं सांगेन की हरगडला यायचं असेल तर कोणीतरी माहितीगार माणूस आणा, कारण का मध्ये खूप जंगल आहे आणि वाट सापडत नाही लवकर. आणि फायनली एवढी मेहनत करून आणि प्रचंड इच्छाशक्तीच्या बळावर आपण येऊन पोचलो आहे ते हरगडच्या शेवटच्या दरवाजावर. मूर्तीच्या बाजूलाच काही भरीव तोफगोळे ठेवलेले आहेत. ही हजार बांगडी तोफ, प्रचंड मोठी अशी तोफ आहे. त्याला जाण्याची वाट बघा. थोडंसं इथे एक पॅच आहे.
खाली वा, खाली वा, खाली बस पूर्णपणे तिथे पाय टाक.
नमस्कार मित्रांनो, मी Amit Kadam स्वागत करतो तुमचं माझ्या AanandYatri या youtube चॅनलवर. आज आपण आलो आहोत ते बागलाण रेंज करायला. आमचा बागलाणचा रेंजचा हा 3 दिवसाचा प्लान आहे. पहिल्या दिवशी चौल्हेर आणि साल्हेर, साल्हेरवर स्टे करणार आहोत. दुसऱ्या दिवशी साल्हेरवरनं सलोटा आणि मुल्हेर करणार आहोत, मोरा मुल्हेर. आणि तिसऱ्या दिवशी हरगडकडून आम्ही घरी जाणार आहोत. आता हे मुल्हेर माचीवर असलेलं सोमेश्वर मंदिर परिसर. इथे जर टेंट वगैरे आणले तर बाहेर टेंट लावू शकतात. खूप मोठी जागा आहे, खूप चांगलं जीर्णोद्धार केलेलं आहे आणि मंदिराच्या आतमध्येही झोपायला चांगली जागा आहे. फक्त एवढंच आहे की मंदिरात इथे चूल लावायला परमिशन नाही, चूल बाहेर लावायला लागते जेवण करण्यासाठी. समोर दिसतोय तो मोरा आणि मुल्हेर. नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. आज दिवस तिसरा. आज आमचा प्लॅनिंग आहे की हरगड करायचा आणि हरगडकडून मग आम्ही आजचा आमचा परतीचा प्रवास सुरू करणार आहोत. आता सर्वात पहिले तर आमच्या या मोठ्या ज्या बायका आहेत, ज्याच्यात 2-3 दिवसाचं सामान आहे, ते आम्ही इथे जवळच मंदिरापासून जवळच 2 मिनिटाच्या अंतरावर आश्रम आहे आता नवीन झालेलं, तिथे आम्ही आता बॅगा ठेवणार आहोत, पाणी भरून घेणार आहोत आणि मग हरगडसाठी आमचा पुढचा प्रवास चालू करणार आहोत.
हे आश्रम आहे आता नवीन झालेलं, हॉल बिल आहे चांगला. जर विचारलं तर इथे राहायची सोयही होऊ शकते. इथे पाण्याची सोय आहे, मेन म्हणजे पाणी हवं तेवढं मिळू शकतं, पियायचं पाणी, जेवण वगैरे करायलाही पाणी. हा आश्रमचा परिसर आहे. इथे जर टेंट आणले तर टेंट पण लावू शकतात, त्यांना विचारून हमखास, म्हणजे त्यांची परमिशन घेऊनच. आश्रमकडून हा रस्ता येतो सरळ चालत, आणि हा जो सरळ जातो तो बाहेर मुल्हेर गावाकडे जातो, आणि कदाचित आता इथून हरगडकडे जाण्याची वाट आहे, तिथे आम्ही बघतोय कुठून जायचंय ते. इथून जायचंय हरगडला, इथूनच जायचंय. इथे वाटेत एक मंदिर लागतं,
कुणाल, कुणाल काल इकडे यायला पाहिजे होतं.
ही वाट पुढे जाते. वाटेमध्ये रस्त्यात एक खोदलेलं तळ लागतंय. आता दगडी पडले तिथे, पण ते एक हनुमानाची मूर्ती कोरलेली आहे टाक्यामध्ये. प्रचंड मोठं टाक आहे. त्या टाक्याच्या ही मोठी टाकं आणि त्याच्या बाजूलाच हत्ती टाकं. हे अजून एक टाका आहे तिथे, मोठं आहे, प्रचंड आहे आणि पाणी चांगलं आहे, पिण्यासारखं आहे. आणि तिथून खालतून आता आम्ही चाललोय हरगडसाठी. टाक्याच्या समोरूनच आम्ही चाललोय, टाक्याच्या समोरूनच आम्ही चाललोय हरगडसाठी. ते पूर्ण वाटेवर घनदाट जंगल आहे. काही ठिकाणी तर असं वाकून जायला लागतंय झाडांच्या खालून. वाट किती घनदाट आहे बघा, बसून जायला लागतंय ऑलमोस्ट, झोपून.
अरे पुढे पण आहे.
हरगड समोर दिसतोय तो. आता आम्ही येऊन पोचलोय ते मुल्हेर आणि हरगडच्या खिंडीत. मागे दिसतोय तो हरगड आणि इथे पाठीमागे तो मुल्हेर आणि मोरा. आम्ही आता खिंडीत पोचलोय. खिंडीपर्यंत यायची वाट चालत होती पण जंगलात नव्हती. आणि आता trek चालू होणार आहे. खिंडीमध्ये ही थोडीशी तटबंदी लागते इथे.
जर तू याची हिस्ट्री पाहिली ना तर मुल्हेर मुघलांकडे होता, मोरावर बांधकाम करत होते मराठे आणि हरगड मराठ्यांकडे होता. तर मुल्हेरून मारा करायचे मोरावर तोफा लावून.
इथे अजून काही तटबंदी वगैरे लागले. तटबंदी कदाचित इथे दरवाजा असावा, आता काही नाहीये इथे, किंवा बुरुज असावा. दरवाजा नसेल तरी बुरुज असावा, पण तो आता पूर्ण उद्ध्वस्त आहे. तटबंदी दिसते पाठीमागे थोडी थोडी. इथे पण आहे, या साईडला पण आहे. पठारावर एकच झोपडी इथे. हरगडची चढाई चालू नाही झाली. खिंडीपासून पुढे जंगलातनं वाट काढत काढत फायनली आम्ही पोहोचलोय ते हरगडची आता चढाई चालू झाली आहे. पाठीमागे तुम्ही बघू शकता मित्र माझे चढतायत. हरगडसाठी एवढं सांगेन की हरगडला यायचं असेल तर कोणीतरी माहितीगार माणूस आणा, कारण का मध्ये खूप जंगल आहे आणि वाट सापडत नाही लवकर. आम्ही पण शोधत शोधत इथपर्यंत आलोय. आता इथून चढाई चालू झाली आहे आणि आता चढायला सुरुवात करतोय हरगड. आम्ही पोहोचलोय ते हरगडची ही जी खिंड आहे इथून चढाई पुढे चालते तिथपर्यंत आलोय. तिथून आता पुढे चढायला सुरुवात करतोय. ही अशी वरती चढत जाते वाट हरगडची. 2 दिवस 5 trek केल्यानंतर हरगड थोडंसं जड जातोय, बघूया.
ही वाट अशी वरती चढत जाते, वरती चढत जायचंय झाडीतनं. फायनली एवढं चढून आल्यावर हरगडची पहिली तटबंदी लागते. ही इथे तटबंदी आहे, जवळून दाखवतोच आता, लांबून आपल्याला म्हणजे दिसायला लागल्या. ऑलमोस्ट तटबंदीपर्यंत पोचलोय. हा इथे वाटेत पहिला बुरुज लागलाय आणि आता आपण चाललोय तटबंदीकडे. हरगडची जी पहिली तटबंदी लागते तिथपर्यंत ऑलमोस्ट आपण पोचलोय. आता ऑलमोस्ट काय पोचलोच आहे, म्हणजे पहिल्या दरवाजावर तटबंदी आणि दरवाजा आहे. हा हरगडचा पहिला दरवाजा. आता आपण आलो ते हरगडच्या पहिल्या दरवाजात. पहिला दरवाजा, हरगडचा पहिला दरवाजा. पुढे झाल्यावर, दरवाजाच्या पुढे झाल्यावर ही हनुमानाची मूर्ती लागते. आणि ही वरती वाट डाव्या साईडने चढत जाते. अजून पहिला दरवाजा क्रॉस केल्यावरच ही अजून एक तटबंदी लागते. कदाचित इथे दरवाजा असावा, पण तो आता उद्ध्वस्त झालेला आहे. अजून एक तटबंदी आणि आता अल्मो हा दरवाजा आहे, ती चौकट दिसते. दुसऱ्या दरवाज्यावरती अजून तटबंदीचे अवशेष आहेत.
श्री छत्रपती शिवाजी महाराज की
जय जय शिवाजी, जय शिवाजी,
जय भवानी, जय भवानी,
क्षत्रिय कुलावतार सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज शिव छत्रपती महाराज की
जय
जय
जय भवानी.
जय शिवाजी.
शिवाजी. आणि फायनली एवढी मेहनत करून आणि प्रचंड इच्छाशक्तीच्या बळावर आपण येऊन पोचलो आहे ते हरगडच्या शेवटच्या दरवाजावर. हा इथे शेवटचा दरवाजा माझ्या मागे हरगडचा. हरगडचा विस्तार तसा प्रचंड मोठा आहे. आपल्याला आता जेवढं एक्सप्लोअर करता येईल, जेवढं बघता येईल तेवढं बघणार आहोत आणि उतरायला घेणार आहोत, कारण का आज आपला परतीचा प्रवास आहे. तर जेवढं बघता येईल तेवढं आपण बघणार आहोत. सगळं तर कव्हर करणं पॉसिबल नाही आहे, कारण का हरगडचा विस्तार प्रचंड मोठा आहे. पहिले वरती आल्या आल्याच आपल्याला मंदिर लागतं.
तिकडे दूरवर काही अवशेष आहेत घरांचे.
टाकाय बघ खाली, तिकडे टाकाय खाली,
तिथे खाली टाका आहे तिकडे या बेचक्यात, तिकडे घराचं काही अवशेष आहेत तिकडे.
तिकडे बांधकाम आहे.
हा, हे बघ इथे टाकाय समोर.
तिथे हे मंदिर आहे. पहिले जी आहे ती हनुमानाची मूर्ती. मूर्तीच्या बाजूलाच काही भरीव तोफगोळे ठेवलेले आहेत. मूर्तीच्या समोर उद्ध्वस्त नंदी आणि शंकराचं मंदिर आहे, तेही उद्ध्वस्त आहे आता. वरचं छप्पर नाहीये तरी सुद्धा पेंड आहे आता कोणीतरी इथे ठेवलेली. प्राचीन आहे की नाही माहिती नाही. जसं मी सांगितलं, हरगडाचा विस्तार प्रचंड मोठा आहे, त्यामुळे ठिकठिकाणी असे अवशेष दिसत आहेत. इथे ही तटबंदीचे अवशेष आहेत किंवा हे मंदिराच्याच तटबंदीचे अवशेष आहेत. आणि हे इथे पण झाडीमध्ये अवशेष आहेत घरांचे. ते सगळे सगळे तिथेही अवशेष आहेत, म्हणजे घरांची काही उरलेली ज्योती वगैरे आहेत. असं पूर्ण पूर्ण माची पूर्ण बालेकिल्ल्यावरच पूर्ण हरगडवर असे अवशेष सगळीकडे पसरलेले आहेत. हरगडवर मेन म्हणजे हे मंदिर आहे बघण्यासारखं, दुसरं हजार बांगडी तोफ आहे ती बघायची आहे. हे मंदिर आणि आता मंदिराच्या इथून आम्ही सध्या डाव्या साईडला ते जे थोडेफार अवशेष आहेत आणि दरवाजा आहे ते बघायला चाललोय. मंदिराच्या डाव्या साईडचे अवशेष बघून आम्ही मग उजव्या साईडला तिकडे हजार बांगडीची तोफ आहे ते बघायला जाणार आहोत. जसं मी अगोदर सांगितलं, हरगडचा विस्तार फार प्रचंड आहे, त्यामुळे फिरायला खूप वेळ लागतो. आमच्याकडे टाइम कमी असल्यामुळे आम्ही जेवढं जास्तीत जास्त होईल तेवढं बघणार आहोत, तेवढं बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तिथे पहिले लागते ते पाण्याचं टाकं, प्रचंड मोठं आहे. इथे जसं मी सांगितलं, इथे हे काही अवशेष आहेत घरांचे. पक्षी उडाले <laughs> पटकन. ते कदाचित हे गाववाले येऊन राहत असावेत, काही आत्ता बांधलेलं बांधकाम दिसतंय. गोल बुरुज टाईप बांधकाम आहे, पण आता खालचं फक्त राहिलंय, वरती काही नाही. इथे गाववाले कदाचित गुरं आणून बांधतात.
परत इथे मंदिराच्या इथे आलोय आणि मगाशी मंदिराकडे जर पाठ केली तर डाव्या साईडला गेलो होतो. ते बुरुजाचे बुरुज सदृश गोल काही अवशेष होते, बुरुज होते का घर होतं माहिती नाही, का काही साठवायची जागा होती. आणि तिथूनच आता मंदिराच्या इथून उजवीकडनं जी वाट जाते, उजवीकडे हजार बांगडी तोफ आणि चोर दरवाजा वगैरे आहे. आता आम्ही तिकडे चाललोय बघायला. उजवीकडे थोडं पुढं चालत आल्यावर एक 10-15 मिनिटं, 5-10 मिनिटं परत काही वास्तूचे अवशेष लागतात. बघूया आपण जवळ जाऊन ते नक्की काय आहेत ते. वास्तूचेच अवशेष आहेत, नक्की काय आहे ते कळत नाही, कारण का आता पूर्णपणे उद्ध्वस्त असे अवशेष आहेत. कदाचित किल्लेदाराचा वाडा असावा किंवा दुसरं काही असावं, पण त्याची तटबंदी अजून शाबूत आहे. तटबंदी का पार करून पुढे चाललोय अजून तोफेकडे, अजून चालूच जायचंय तोफेकडे. पूर्ण टोकाला तोफ आहे, चोर दरवाजाही तिकडेच आहे. ही बघा तिकडे ती अजस्त्र अशी हजार बांगडी तोफ ठेवलेली आहे. आता तिला हजार बांगडी का बोलतात ती जवळ जाऊन कळेल आपल्याला. ही हजार बांगडी तोफ प्रचंड मोठी अशी तोफ आहे. तोफेच्या पुढेच आहे ते तोफेला 360 अंश फिरवण्यासाठी खड्डा आहे आणि इथे हे टाकून तोफ ह्याच्यावर लावून जिथे पाहिजे तिकडे, जिथे पाहिजे तिथे तोफ फिरवू शकतो अशी व्यवस्था आहे. समोरच दिसतोय तो मोरा आणि मुल्हेर, इथूनच मुल्हेरवर तोफेचा हमला करायचे. ही इथे हजार बांगडी तोफ आणि त्याच्या बाजूनेच ही खिंड जी खाली जाते तीच वाट चोर दरवाजाला जाते. आम्ही आता तिथेच चाललोय. वाट पूर्ण घसरायची आहे, त्यामुळे ती सांभाळून जावं लागतंय, त्यामुळे सांभाळून जावं लागते. वाट पूर्ण घसरायची आहे चोर दरवाजाला जाणारी.
त्याला जाण्याची वाट बघा, थोडस इथे एक पॅच आहे.
खाली वा, खाली वा, खाली बस, पूर्णपणे बस. इथे पाय टाक, इथे पाय टाक.
एक मिनिट, एक मिनिट, थांब.
थांब थांब थांब,
नेतो मी.
पुढे ये, हळूहळू पुढे
त्या गवतावर सरकतोय हा.
कारण की इथं पाय ठेवायचा तुझा.
पुढे ये, अजून पुढे. इथे इथे पाय ठेव, इथे ठेव, पहिला इथे ठेव. हा, दुसरा पाय तुझा इथे आला पाहिजे.
थांब, हात दे, हात दे, थांब.
दे पाय दे.
ह्याला पकड, हा पाय पकड.
जोर देऊ नको त्या पायावर.
बस, थांब, पकड, हा पकड, हा पकड तू.
हा, आता तू आला.
हा पाय, हा पाय, हा पाय. हा, बस, सोड आता.
त्याच्यावर जोर देऊ नको,
आता सोड, हा खाली जातोय. हा हा.
जोर देऊ नको पायावरती.
तू ह्या हातावर हात ठेव, म्हणजे जोर दे.
उतर आता तू.
मी केलाय बेसिक.
तिथूनही खाली वाट, तिथे खाली चोर दरवाजा आहे.
ए,
तो बघ, वाट बघ, लक्षात ठेव वाट.
पुढे वाट.
वर जाते ना.
एवढी मेहनत करून आम्ही पोहोचलो ते चोर दरवाजावर किंवा दुसऱ्या दरवाजावर. हा दरवाजा ही पहारेकरांची देवडी आहे. हरगडवर असलेला हा शिलालेख आता तो तुटलाय, पण एकुलता एक शिलालेख. जी पहारेकरांची देवडी आहे तिथेच आहे. दरवाजाची रचना बघा वरतून काय मस्त केलेली आहे. कमान. दरवाजावर सुंदर नक्षीकाम केलेलं आहे.
पूर्ण डायरेक्ट फॉल आहे बघा समोर, मोरा आणि मुल्हेर. दरवाजावरची तटबंदी इथे थोडीफार आहे. हजार बांगडी तोफेकडे तो तोंडकडे उभे तो उजवीकडे एक हे पाण्याचा टाका आहे, खराब आहे पण मोठा आहे. तर आपल्याला जेवढा हरगड बघता येईल तेवढा आपला बघून झालाय. म्हणजे आता हरगड तसं खूप, जसं मी अगोदरही सांगितलं, हरगड खूप मोठा आहे, पण आपल्याला जेवढं बघता येईल तेवढं आपण जास्तीत जास्त बघितलेलं आहे. चोर दरवाजा बघितला. आता आम्ही इथून आम्ही आता परतीचा प्रवास सुरू करत आहोत. इथून आता आलेल्याच वाटेने उतरून आमच्या बॅगा घेऊन आम्ही मग गाडीतनं कसारा, आणि इथेच आपली ही बागलाण रेंजची 3 भागांची सिरीज संपते. भेटूया पुढच्या भागात.